नमस्कार, जय श्रीराम, शुभ प्रभात आणि गुड मॉर्निंग. तुम्हा सर्वांचं RKSandinee या चॅनलवरती खूप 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 स्वागत आहे. व्हिडिओ खूप दिवसांनी येत आहे. नवरात्र चालू आहे, तर मी जाणार आहे आज आई तुळजाभवानी देवीच्या मंदिरामध्ये आणि सोबतच संध्याकाळी जाणार आहे गावदेवी मंदिरामध्ये, गावदेवीच्या दर्शनाला. तर तिथे गरबा वगैरे होत असतो. तर मी आज जाणार आहे तिकडे. मी दरवर्षी एकदा तरी जात असते. गरब्याला मला जाता येत नाही आहे, पण मी देवीच्या दर्शनाला नक्की जाणार आहे आणि सोबत तुम्हा सगळ्यांना घेऊन जाणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण पुढे पुढे खूप छान असं सरप्राईज आहे. तर येस, चला मग तुम्हीसुद्धा माझ्यासोबत देवीचं दर्शन घ्या, एन्जॉय करा. आणि व्हिडिओला आत्तापर्यंत जर लाईक केलं नसेल, कमेंट केलं नसेल आणि स्पेशली सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की सबस्क्राईब करा. आणि येस, चला मग रेडी होऊया आणि जाऊया देवीच्या दर्शनाला. Let's go.
तर आम्ही आलो आहोत घाटकोपर ईस्टला. तर ईस्टवरून एक पाच ते सात अन मिनटाच्या अंतरावरती आई तुळजाभवानी देवीचं मंदिर आहे. कोणालाही विचारलं तरी रस्ता सांगतील. वॉकेबल डिस्टन्समध्येच आहे. तर चला मग आता मंदिराला भेट देऊया. ही आहे मंदिराच्या बाहेरच देवीला वाहण्यासाठीचे जे काही ओटीचं सामान वगैरे ते मंदिराबाहेर मिळतं.
तर माझ्या मागे तुम्ही पाहत असाल भवानी मातेचं मंदिर आहे आणि इकडे शंकराचं मंदिर देखील आहे. सुंदर अशी रांगोळी आणि या मंदिराभोवतीचा परिसर.
आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. तिच्या एका दर्शनात कोटी जन्माची पुण्याई. ओ आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई.
तर फायनली मी आत्ताच घरी पोहोचले जस्ट. बाहेर खूप जास्त ऊन आहे. मा भवानी मातेचं दर्शन खूप छान वाटलं. मंदिरातला परिसर इतका छान आणि पॉझिटिव्ह होता, तिथे गेल्यावर नेहमीच छान वाटतं. आणि सोबत मी तुम्हाला जे मार्केट दाखवलं, मंदिर दाखवलं, तर तिथे मी काही वस्तू घेतल्या. वस्तू घेतानाचा मी व्हिडिओ नाही काढला कारण गर्दी खूप जास्त होती. तुम्हाला वस्तू घेतला ह्या मी तुम्हाला दाखवते. तर तिथलं मार्केट इतकं छान होतं, काय घेऊ काय नको घेऊ असं झालं होतं. भाज्या खूप फ्रेश होत्या. तुम्ही जर कधी गेलात, घाटकोपर ईस्टला आहे ते मंदिर, तिकडे गेलात तर भाजी मार्केट लागतं. तर तिथून मी छान अशी कोथिंबीर आणली, वीस रुपयाची जुडी आहे, खूप छान आहे. हा दुधी भोपळा आहे, तर मी दोनच घेतले, कारण बस हे केळ मी ऑलरेडी आणलेलं होतं. आणि मी घेतल्या टिकल्या छान छान. ह्या आईसाठी घेतलेल्या आहेत मी, ह्या मी माझ्यासाठी घेतलेल्या आहेत. आणि प्र पाच रुपयाला एक पॅकेट आहे, खूप स्वस्त आहे. तिकडे मार्केट ते खूप स्वस्त आहे, तिथे प्रत्येक गोष्टी खूप स्वस्त मिळतील. ही आपली देवीची वेणी आहे. मी अत्तर घेतलं, हे गुलाबाचं आहे आणि हे चंदनाचं आहे. मला अत्तर आवडतात त्यामुळे मी घेतलं. आणि ह्या काही छान अशा वाट्या आहेत, मला नाही माहिती यांना काय म्हणतात, बट सर्विंग मीठ, निंबू किंवा कांदा वगैरे ठेवायला जेव्हा पाहुणे वगैरे येतात त्यावेळेस. तर मी अशा तीन घेतल्या, एक व्हाईटमध्ये घेतली आणि एक ब्लॅकमध्ये अशी घेतलेली आहे. छान वाटतात. तर बस मी एवढंच घेतलेलं आहे. तर आत्ताचा हा एवढाच शॉपिंग केलेलाचा शूट आहे. तर तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू कशा वाटल्या, आवडल्या की नाही? आणि तुम्ही देखील त्या मार्केटला नक्की भेट द्या, मंदिराला नक्की भेट द्या, तुम्हाला खूप छान वाटेल. आणि वस्तू कशा वाटल्या, तुम्हाला आवडल्यात का ते मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ स्किप करू नका, कारण आजचा व्हिडिओ मोठा असणार आहे पण खूप छान असणार आहे, इंटरेस्टिंग असणार आहे. आणखीन बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला घेऊन येणार आहे. तर let's see. Hello, तर आपण आता जायला तयार झालो आहोत Navratri ला, Navratri च्या गरबाला, गरबा खेळायला. तर मी गरबा खेळणार नाही आहे, पण तुम्हाला तिथली मज्जा, तिथली गंमत सगळी काय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पाहत राहा. तर तिथे काय काय होणार आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवतेच. त्याआधी मी तुम्हाला माझा संपूर्ण लुक दाखवणार आहे आणि हा लुक तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि व्हिडिओला स सबस्क्राईब केलेला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स नक्की करा. आणि येस, तर असा आहे माझा आत्ताचा लुक. तर चला मग आपण जाऊया.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई शिंगा नाचाया, आमच्या वेड्या घालाया. एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, खडो खडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
अर्ध आयुष्य संपलं आणि आपण स्वतःसाठी जगलोच. कधीच कोणी म्हणत नाही, थांब, श्वास घे.
तर मी आत्ताच घरी आले, जस्ट आवरलं आणि बसले, जेवायचं बाकी आहे. खूप उशीर झालेला आहे, खूप भूक लागली, उपवास आहे. तर तुम्हाला आजचा कार्यक्रम कसा वाटला, तुम्ही एन्जॉय केला का, माझा आजचा लुक कसा वाटला, संपूर्ण कार्यक्रम कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ प व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या. शुभरात्री, गुड नाईट, बाय बाय.